आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
केलेल्या उत्तम व्यवस्थेवर नागरिकांचा संमिश्र प्रतिसाद. यावर्षी पुणे महानगरपालिकेनं गणपती विसर्जनासाठी अत्यंत उत्तम नियोजन केले होते. नागरिकांच्या सोयीसाठी पालिकेच्या वतीनं शहरभरात विविध ठिकाणी विसर्जनासाठी विशेष हौद तयार करण्यात आले होते. या हौदाचा वापर करून अनेक नागरिकांनी मनोभावे गणपती बाप्पांचं विसर्जन केले आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. विसर्जनाची ही व्यवस्था नागरिकांच्या सोयीसाठी खास तयार करण्यात आली होती. काही ठिकाणी गणपती भक्तांनी पालिकेच्या या व्यवस्थेचं कौतुक केले. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना काही नागरिकांनी सांगितले की,
नमस्कार, आपण पाहताय maharashtranewsmarathi. पुण्यामध्ये गणेश गणेश विसर्जन सोहळा जो पार पडतोय त्याबद्दल आपण भारतीय विद्यापीठच्या गणेश विसर्जन हौदामध्ये महानगरपालिकेने कशी व्यवस्था केलेली आहे इथल्या नागरिकांकडून आपण जाणून घेऊया.
महानगरपालिका धनकवडी आणि सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाने अत्यंत चोख अशा पद्धतीची काटेकोरपणे व्यवस्था केलेली आहे. ठिकठिकाणी गणेश विसर्जनासाठी हौद ठेवलेले असून त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन, लाइटिंग, त्याचप्रमाणे सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी, आरोग्य विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हे काम आदरणीय सहाय्यक आयुक्त सुरेखा भनगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाज चाललेलं आहे. तसंच आरोग्य विभागाचे वरिष्ठ आरोग्य निरीक्षक विक्रम काथवटे यांच्याबरोबर सर्व आरोग्य विभागाचे कर्मचारी, अधिकारी काम करत आहेत. खरं तर बोलायचं झालं तर भारती विद्यापीठ आणि सहकारनगर या परिसरातील दोन्हीही पोलीस स्टेशनचे अधिकारी म्हणजेच आदरणीय भारती विद्यापीठाचे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथराव पाटील, त्याचप्रमाणे सहकारनगरचे नव्यानेच नियुक्त झालेले आदरणीय त्याचप्रमाणे छगन कापसे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हे दोन्ही पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी अधिकारी कर्मचारी यांनी अतिशय चोख बंदोबस्त दोन्ही ठिकाणच्या परिसरामध्ये ठेवलेला आहे. मी ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष बाजीराव गायकवाड, त्याचप्रमाणे माझ्यासोबत असलेले डॉक्टर संजय यादव हे आम्ही संपूर्ण परिसरामध्ये फेरफटका मारला असता अत्यंत शांततेत आणि सुव्यवस्थित कामकाज चाललेलं आहे. सर्व नागरिक त्याचप्रमाणे मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी मदत करत आहेत आणि स्वतः वाहतुकीच्या नियंत्रणामध्ये वाहतूक विभागाला देखील सहकार्य करत आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना सहर्ष स्वागत. आपल्या भागामध्ये भारती विद्यापीठ आणि धनकोडी ह्या भागामध्ये एवढ्या उत्साहामध्ये आज अ, गणेश विसर्जनचं झालेलं आहे. लास्ट अनंत चतुर्थी असल्यामुळे भरपूर गर्दी असताना सुद्धा जी आपली सरकारने जी यंत्रणा राबवलेली आहे, ज्यामध्ये पोलीस यंत्रणा असो, आरोग्य यंत्रणा असो किंवा महानगरपालिकेची यंत्रणा असो, एवढी सुंदर आणि चांगल्या प्रकारे राबवण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेही कुठलीही अडचण न होता, ट्रॅफिकची वगैरे कुठलीही अडचण न होता उत्साहामध्ये हा गणेश विसर्जनचा कार्यक्रम पार पडला आहे. त्यामुळे सर्व अ, जेवढे शासकीय अधिकारी व मंडळ आहेत त्या सर्वांचं खरंच मनापूर्वक आभार आणि महाराष्ट्र न्यूज यांचं पण अ, मनपूर्वक आभार.
आपण आपला गणपती या ठिकाणी विसर्जित केला, तुम्हाला इथली सगळी व्यवस्था कशी वाटली? निर्माल्य व्यवस्थित तुमच्याकडनं जमा केलं गेलं का? गणपती तुमचा विसर्जित व्यवस्थित केला गेला का?
गणपती जेव्हा घरी आपण विसर्जन करायला जेव्हा येतो आणि हौदाच्या अलीकडे आल्यानंतरच अनाऊन्समेंट केली जाते की गणपतीचं जे पण हार वगैरे आहे ते निर्मल्यामध्ये व्यवस्थित काढा आणि निर्माल्याचं काय रूपांतर खतामध्ये होणार आहे ह्याची पण माहिती दिली जाते. आणि त्यानंतर तलावाच्या इथे जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत ते हातामध्ये गण गणेशजी घेऊन त्यांचं विसर्जन करतात. लहान मुलांची काळजी घेऊन, लहान मुलांना लांब ठेवून सुरक्षितपणे सगळे व्यवस्थित निर्विघ्नपणे कार्य पार पडतं.
तथापि या व्यवस्थेच्या छान नियोजनानंतरही काही ठिकाणी काही नागरिकांनी विसर्जन हौदांचा वापर न करता नदी, नाले आणि कॅनॉलमध्ये गणपतीचं विसर्जन करताना दिसून आले. या कृतीमुळे पर्यावरणावर होणारे दुष्परिणाम आणि पाण्याचे प्रदूषण गंभीर चिंतेचा विषय ठरलाय. पुणे महानगरपालिकेनं केलेल्या नियोजनानुसार कौतुकास्पद असले तरी काही नागरिकांचा या पर्यावरणपूरक उपक्रमात सहभाग न घेणं हा चिंतेचा विषय आहे. काही जण या घटनांना पालिकेच्या नियोजनातील त्रुटी मानत आहेत, तर काहींच्या मते हे नागरिकांच्या जागरूकतेच्या अभावाचं लक्षण आहे. पुणे महानगरपालिकेनं पर्यावरण रक्षणासाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी केलेल्या या उपक्रमाचं स्वागत आहे, पण नागरिकांचा पूर्ण सहभाग मिळवण्यासाठी आणखी जनजागृतीची आवश्यकता असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. आगामी काळात गणपती विसर्जनाचे असे नियोजन अधिक व्यापक होऊन पर्यावरणपूरक पद्धतीचा वापर वाढेल अशी अपेक्षा आहे.